भिक्षा मागणाऱ्या बारा मुलांची बालसुधारगृहात रवानगी शिर्डी मंदिर परिसरात अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. कारवाईत बारा अल्पवयीन मुलांची सुटका तर केलीच, परंतु त्यांच्या पालकांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सध्या शिर्डी शहरात काही पालक आपल्या अल्पवयीन पाल्यांकडून शि- भिक्षा मागणे, हारतुरे विक्री करणे, फुलांची विक्री करणे, फोटो विक्री करून अर्थार्जन करून घेणे, परिणामी ही मुले शिक्षणापासून वंचित राहतात आणि भविष्यात वेगळ्या वळणाकडे जातात, म्हणून कारवाई केलेली आहे. एकूण बारा मुले यांची सुटका करण्यात आलेली आहे. या मुलांचे जबाब नोंदवण्यात आलेले आहेत. त्यांना बालकल्याण समितीपुढे हजर करण्यात आलेलं आहे आणि बालकल्याण समितीने मुलांना संगमनेर येथील आणि श्रीरामपूर येथील आधारगृहामध्ये रवानगी केलेली आहे. तसेच पालकांविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी बालन्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर, कलम शहात्तर खाली गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एकूण बारा मुलांच्या बारा पालकांविरोधात हा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.